दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या पारनेर तालुक्यातील पिंपळगाव रोठा येथील कोरठण खंडोबा देवस्थानचा यात्रोत्सव नुकताच पार पडला. या यात्रोत्सवात संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले या पालखीचा मान असतो. ही पालखी दरवर्षी सावरगाव घुले ते कोरठण असा पायी प्रवास करत असते. तर या पालखी सोहळ्यातील एका भाविकाला एक पर्स सापडली. त्या पर्समध्ये चांदीचे दागिने आणि काही रक्कम होती. चांगदेव लहानू घुले असं पर्स सापडलेल्या भाविकाचं नाव असून या भाविकानं पर्समधील सोनाराच्या चिठ्ठीवरील ज्वेलर्सच्या दुकानाच्या पत्त्यावर फोन करून संबंधित महिलेचा नंबर मिळवला आणि त्यावर संपर्क साधत तुमची पर्स मला सापडली आहे, ती तुम्ही घेऊन जा असा संदेश दिला. दागिने सापडल्यानंतर सदर महिलेनं तातडीनं आपल्या नातेवाईकांना पायी पालखी सोहळा गाठण्यास सांगितलं. त्या भाविकाकडून नातेवाईकांनी आपल्या वस्तू तपासून घेतल्या. भाविकानं हा जो प्रामाणिकपणा दाखवला त्याबद्दल या भाविकाचं संबंधित नातेवाईकांनी कौतुक केलं. आपला ऐवज पुन्हा ताब्यात मिळाल्यानंतर महिलेच्या नातेवाईकांचा आनंद गगनात मावेनासा झाला. भाविकाच्या या प्रामाणिकपणाबद्दल कोरठण पायी पालखी सोहळ्यातील सर्व भाविकांनी चांगदेव लहानू घुले यांचे आभार मानले. Gorakshanath Madane, C news Marathi, Korthan. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.